हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर बाजारामध्ये मस्त मस्त कैऱ्या यायला लागल्या आहेत. तर आज आपण कैरीपासून खायला खूप टेस्टी लागणारी आणि चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कैरी घेतली आहे. आता ही कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. कैरी कट करण्याआधी स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहे आपल्याला आणि ह्या कैरीचे आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. आपण हिची चटणी बनवणार आहोत. आपल्याला ही मिक्सरमध्ये वाटायची आहे कैरी, त्यामुळे त्यामुळे ह्या कैरीचे आपल्याला छोटे छोटे पीस करायचे आहेत. आता उन्हाळ्यामध्ये आपण जेवताना जेवणाच्या ताटामध्ये कोणती ना कोणती आंब्याची चटणी किंवा आंब्याच्या फोडी कट करून त्याला हळद मीठ लावून जरी खाल्ल्या तरी त्याही टेस्टी लागतात. तर ह्या उन्हाळ्यामध्ये ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथं मी कैरी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला चटणीसाठी लागणारे दुसरं साहित्य बघून घेऊया. इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर, दहा ते बारा लसण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेलं खोबरं, पुदिन्याची पानं आणि एक चमचा जिरे घेतले आहेत. आता मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये आपल्याला ज्या आपण कैरीचे तुकडे करून घेतले होते ते टाकायचे आहेत आणि जे बाकीचे जेवढे साहित्य घेतलं होतं तेही टाकायचं आहे. चवीनुसार इथं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि एक अर्धी वाटी पाणी ओतून ह्याची आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता हे सर्व मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता चटणी वाटून झालेली आहे. ह्या चटणीला अजून छान चव येण्यासाठी इथं आपण चटणीला तडका मारणार आहोत. इथे तडक्यासाठी दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे. जिरे चांगले तडतडले की आपण ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत. हिरवी मिरची टाकली आहे इथं एक कट करून आणि एक लाल मिरची आपल्याला इथं टाकायची आहे. मी इथं सुकी लाल मिरची टाकलेली आहे. थोडीशी कोथिंबीरची पानं तेलामध्ये टाकायची म्हणजे फोडणीला अजून खूप छान टेस्ट येते आणि ही फोडणी आपल्याला या चटणीवरती टाकायची आहे. फक्त पाच ते सहा मिनिटात बनणारी आणि खायला एकदम चटपटीत आणि टेस्टी लागणारी ही चटणी बनून तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.